आज मी तुम्हाला स्ट्रेस कमी करण्यासाठीचे काही महत्त्वाचे पॉईंट शेअर करणार आहे. स्ट्रेस हा कधी येतो, तर आपण कामाचा ताण, आपली शिफ्ट ड्युटी, आपले काही व्यवहार या सगळ्या गोष्टींमध्ये ताळमेळ म्हणजे संतुलन बसत नसेल तर माणसाला हा हळूहळू स्ट्रेस यायला लागतो. जर माणसाला स्ट्रेस येत असेल, त्या व्यक्तीने सगळ्यात पहिली गोष्ट करावी ती म्हणजे रोज रात्री नस्याचा उपचार करावा. नस्य म्हणजे काय असते? रात्री झोपताना दोन्ही नाकामध्ये गाईचं तूप याचे दोन दोन थेंब टाकावे, त्याला आपण नस्य असं म्हणतो. नाकामधून टाकलेलं कुठलंही मेडिसिन जे आहे हे आपल्या ब्रेनपर्यंत पोहोचण्यासाठी मदत मिळते. सो नासाही शिरस्व द्वारम, सो ब्रेनला टॉनिक मिळणार आहे. सेकंड, स्ट्रेसमध्ये असू आपण तर आपल्याला शिरोधारेचा वापर हा करायचा आहे. शिरोधारेमध्ये आपण भ्रूमध्यभागी डोक्यावरती औषधी काढ्याची धार आपण त्याच्यामध्ये यूज करतो आणि त्याच्यामुळे आपला जो स्ट्रेस आहे हा हळूहळू कमी व्हायला मदत मिळते. आणि स्ट्रेसमध्ये मेडिटेशनचा वापर करायला बिलकुल विसरू नका. मेडिटेशनमध्ये आपण 5 मिनिट सकाळी, 5 मिनिट्स दुपारी आणि 5 मिनिट संध्याकाळी असं फक्त 24 तासामध्ये 15 मिनिट आपण अनुलोम विलोम किंवा मेडिटेशनचा वापर केला तरी आपला स्ट्रेस मॅनेज होतो. आणि अशाच प्रकारच्या टिप्स अजून ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.